खरं म्हणजे हा आमच्या बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे आणि बदलापूरकरांनी या कलंकाला परत त्या ठिकाणी गाडावं हे आमच्या बदलापूरकरांच्या कुठल्याही विचारात नाही. आणि जे झालंय ते झालंय. आणि खरं म्हणजे विरोधी पक्षानेच मागणी केली होती का त्याला तातडीने फाशी द्या. आता विरोधी पक्ष ते ते बाजू घेतात, त्याच दिवशी सांगत होते का फाशी द्या, फाशी द्या. आता नियतीने त्याला घडवलं आणि तो गेला. त्यामुळे आता विरोधी पक्षाने उलट स्वागत करायला पाहिजे होतं. त्या पी आयला मार लागलाय त्याची जाऊन खरं म्हणजे विचारपूर्वक त्याची चौकशी करून त्याचा सत्कार करायला पाहिजे.
आता त्याला दफन करायला जागा मिळत नाही, तुमचा विरोध आहे का त्याच्यावर?
नाही नाही आमच्या बदलापूरकरांचा विचारच वेगळा आहे. बदलापूरकरांच्या विचारामध्ये ते बसत नाही, कारण आमचं बदलापूर त्याच्यामुळंच खऱ्या अर्थाने बदनाम झालं आहे. बदलापूर हा खूप चांगलं सुज्ञ शहर आहे आणि चांगल्या प्रकारचे नागरिक इथं राहतात, त्यामुळं आम्हाला ते मान्य नाही.
जी महिलांनी तोडफोड केली आहे त्यावरती देखील विरोधक टीका करतात आहे की लाडकी बहीण संतप्त झाली.
आता मला वाटत नाही माझ्या मतदारसंघात जेवढ्या लाडक्या बहिणींना अनुदान आलं आहे, पुन्हा आता एकोणतीस तारखेला पडेल, कुठल्या महिलेच्या मनामध्ये असं नाही. आणि चुकून कोणाचा राहिला असेल तर त्यांनी पद्धतशीरपणे पुन्हा फॉर्म भरून द्यावे, त्या एकही महिला राहणार नाही.
नाही, ते नाही, गृहमंत्री ज्या पद्धतीने त्यांच्या कार्यालयात तोडफोड झालेली आहे आज एका महिलेने केलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या.
यांचा कार्यालय
याच्यामध्ये त्या महिलेची पण खरं म्हणजे चौकशी केली पाहिजे. कोणी पाठवली होती, संजय राऊतांनी तर नाही ना, हे सुद्धा होऊ शकते. चल,
सर, धरमवीर टू हा चित्रपट आज रिलीज झालेला आहे, मात्र संजय राऊतने एक टीका केलेली आहे की एकनाथ शिंदे हे कुठेतरी भाजपबरोबर येऊन धर्मवीर आनंद दिघे यांना बाळासाहेबांच्या वर न्यायचं काम करतात ते, याकडे कसं पाहता?
नाही, बाळासाहेब बाळासाहेब होते आणि धर्मवीरां ही सगळ्यांच्या मनातली आणि हृदयातल्या गोष्टी आहेत, त्यामुळे दोन्ही तुलना करण्यात काही अर्थ नाही. त्या चांगल्या विचारातून दोन्ही स्थळं आपल्याला चांगली आहेत. आणि आज तो जो पिक्चर सुरू झाला आहे त्यात धर्मवीरांची माहिती जनतेला व्हावी या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेतलेला आहे.
मात्र महाविकास आघाडीकडनं अशा प्रकारची टीका केली जातात प्रत्येक गोष्टी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असो किंवा आता पिक्चर असो, सगळ्या गोष्टी, लाडकी बहीण असो.
महाविकास आघाडीला सध्या काही दिसतच नाही, चांगलं काम काही केलं नाही. ते सुद्धा अडीच वर्षापूर्वी सत्तेत होते आणि सत्तेचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांनी काही फायदा केलेला नाही. मुख्यमंत्री सापडत नव्हते, आता मुख्यमंत्री प्रत्येकांना भेटतात, उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांना भेटतात आणि निर्णय कसले झालेत, निर्णय खूप चांगल्या प्रकारचे होतात आणि त्यामुळं त्यांच्या मनामध्ये एक ती भीती निर्माण झाली, तीच भीती कायम राहावी.
आत्ता बदलापूरमधलं तापलेलं एक राजकारण आहे आणि अक्षय शिंदे याचा आज हायकोर्टाने पण आदेश दिलेले आहेत, जागा मिळत नाही आहे त्यांचा दफन करण्यासाठी, तर काय सांगाल?
त्यामुळे ते अंत्यविधी होत नाहीये.
खरं म्हणजे हा आमच्या बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे आणि बदलापूरकरांनी या कलंकाला परत त्या ठिकाणी गाडावं हे आमच्या बदलापूरकरांच्या कुठल्याही विचारात नाही. आणि जे झालंय ते झालंय. आणि खरं म्हणजे विरोधी पक्षानेच मागणी केली होती का त्याला तातडीने फाशी द्या. आता विरोधी पक्ष ते ते बाजू घेतात, त्याच दिवशी सांगत होते का फाशी द्या, फाशी द्या. आता नियतीने त्याला घडवलं आणि तो गेला. त्यामुळे आता विरोधी पक्षाने उलट स्वागत करायला पाहिजे होतं. त्या पी आयला मार लागलाय त्याची जाऊन खरं म्हणजे विचारपूर्वक त्याची चौकशी करून त्याचा सत्कार करायला पाहिजे.
आता त्याला दफन करायला जागा मिळत नाही, तुमचा विरोध आहे का त्याच्यावर?
नाही नाही, आमच्या बदलापूरकरांचा विचारच वेगळा आहे. बदलापूरकरांच्या विचारामध्ये ते बसत नाही, कारण आमचं बदलापूर त्याच्यामुळंच खऱ्या अर्थाने बदनाम झालं आहे. बदलापूर हा खूप चांगलं सुज्ञ शहर आहे आणि चांगल्या प्रकारचे नागरिक इथं राहतात, त्यामुळं आम्हाला ते मान्य नाही.